महोदय, दिनांक 17 मार्च 2025 रोजी नागपूर शहरात घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने मी या ठिकाणी निवेदन करू इच्छितो. काल दिनांक 17 मार्च 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता नागपुरातील महाल परिसरात विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबची कबर हटाव असे नारे देत आंदोलन केलं. हे आंदोलन करताना त्यांनी गवताच्या पेंढ्या असलेली प्रतिकात्मक कबर जाळली. या आंदोलनानंतर गणेशपेठ पोलिसांनी आंदोलकांवर अपराध क्रमांक 114/2025 नुसार भारतीय न्याय संहिता 299 37/1 3 सह 135 महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल केला आंदोलकांवर. दुपारी 3:09 वाजता हा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर सायंकाळी एक अशी अफवा पसरली की सकाळच्या आंदोलनामध्ये जी प्रतिकात्मक कबर जाळली त्याच्या कापडावर धार्मिक मजकूर होता आणि अत्तरवळ मधील नमाज आटपून 200-250 जमाव नारे देऊ लागला. याच लोकांनी आग लावून टाका, जला दो, खतम कर दो असं घोषणा देऊ लागले. असे हिंसक बोलणे सुरू केल्याने पोलिसांनी त्यांना हटवलं, बळाचा वापर केला. यापूर्वी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध तक्रार द्यायची आहे अशी मागणी करण्यात आल्याने त्यांना गणेशपेठ पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. त्यांची तक्रार ऐकून घेण्यात आली. एकीकडे पोलिसांची कारवाई सुरू असताना दुसरीकडे हंसापुरी भागात 200-300 लोक हातात काट्या घेऊन दगडफेक करू लागले. त्यांच्या तोंडावर फडके बांधले होते. या घटनेत 12 दुचाकींचं नुकसान झालं. या घटनांमध्ये काही लोकांवर घातक शस्त्राने वार करण्यात आले, घरांवर दगडफेक करण्यात आली. तिसरी घटना भालदारपुरा भागात सायंकाळी 7:30 वाजता झाली. 100-200 लोकांचा जमाव तिथे होता. येथे पोलिसांवर हल्ले झाले आणि त्यामुळे अश्रुधूर आणि सौम्य बळाचा वापर करावा लागला. या घटनेत क्रमांक 1 क्रेन, 2 JCB, काही चारचाकी वाहनं जाळण्यात आली. या संपूर्ण घटनेमध्ये सभापती महोदय 33 पोलीस जखमी झालेले आहेत. यामध्ये 3 पोलीस उपायुक्त दर्जाचे अधिकारी आहेत, ते गंभीर जखमी आहेत. दगडफेक केली आणि कुऱ्हाडीने देखील त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. त्यामध्ये 5 नागरिक आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. एक ICUमध्ये आहे. एकूण 3 गुन्हे गणेशपेठ पोलीस ठाण्यात दाखल आहेत. तहसील पोलीस ठाण्यात 2 गुन्हे दाखल आहेत. असे एकूण 5 गुन्हे दाखल आहेत. 11 पोलीस ठाण्याच्या हद्दीत संचारबंदी लागू केलेली आहे. एंट्री पॉईंटवर नाकाबंदी या तहसील पोलीस स्टेशन, कोतवाली, गणेशपेठ, पाचपावली, लकडगंज, शांतीनगर, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोधरा नगर, कपिल नगर या पोलीस ठाण्यांचा समावेश आहे. SRPFच्या 5 तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. राज्याच्या पोलीस महासंचालकांनी सर्व CP SP यांची VC घेऊन राज्यभर कायदा सुव्यवस्था राखण्याच्या सूचना दिलेत, निर्देश दिलेले आहेत. आणि म्हणून झालेली घटना अतिशय गंभीर आहे. निष्पाप नागरिकांवर दगडफेक केली, त्यांच्या घरांवर दगडफेक केली, क्लिनिकवर दगडफेक केली. क्लिनिकमध्ये, हॉस्पिटलमध्ये एक 5 वर्षाची मुलगी होती, तिच्यापर्यंत ते दंगेखोर पोचत होते, वाचली ती. त्या हॉस्पिटलमधले हिंदू देवतांचे फोटो जाळून टाकले आणि पोलिसांवर देखील हल्ला करण्याची मजल या समाजकंटकांनी केलेली आहे. खरं म्हणजे पोलिसांवर हल्ला केला आहे, निष्पाप नागरिकांवर हल्ला केला आहे, त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कडक कारवाई केली जाईल. या बाबतीमध्ये पोलीस तपास करतायत आणि पोलीस अशा प्रकारच्या घटनांना पूर्णपणे आळा घालणं आणि कायदा सुव्यवस्था राखणं यासाठी आपण सगळ्यांनीच त्याला सहकार्य केलं पाहिजे. राज्यातली कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनीच पोलिसांनाही सहकार्य केलं पाहिजे. आणि काही लोक यामध्ये शेवटी आपलं महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे, सर्व धर्म एकत्र येऊन काम करतायत आणि या राज्याच्या विकासामध्ये सौहार्दाचं वातावरण आहे. परंतु गेल्या काही दिवसामध्ये ज्या काही आता ही अफवा सोशल मीडियामध्येच कोणीतरी सोडली आणि या अफवांचे काही बळी ठरून या ठिकाणी अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना घडतायत. म्हणजे सकाळी एक घटना घडली, तिथं पोलिसांनी मध्यस्थी केली, पोलिसांनी ते मिटवलं, दोन्ही समाजाला शांत केलं, शांतता प्रस्थापित झाली. पुन्हा 8 वाजता संध्याकाळी 8:30 वाजता 2-5 हजाराचा जमाव जमला, 2-5 हजाराचा जमाव जमला आणि त्यांनी डायरेक्ट दगडफेक सुरू केली, तलवारी आणल्या, त्याच्यामध्ये पोलिसांवर हल्ले झाले, पेट्रोल बॉम्ब आणले. हे सगळं पेट्रोल बॉम्ब आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा एकाएक येत नसतात. त्यामुळे हा पूर्णपणे एक नियोजनबद्ध पूर्वनियोजित अशा प्रकारचा कट करून हा हल्ला झाला. ही दुर्दैवी घटना आहे. खरं म्हणजे मगाशी म्हणाले आपल्या आमदार, नागपूर हे शांतताप्रिय शहर आहे आणि त्या शहरामध्ये अशा प्रकारचं गालबोट लावणं हे देखील अतिशय दुर्दैवी आहे. आणि त्या ठिकाणी मी देखील माहिती घेतली, मी देखील पोलिसांशी बोललो, कमिशनरशी बोललो, अधिक आणि दुसऱ्या तिथल्या लोकांच्याशी बोललो. त्या ठिकाणी देखील पोलिसांच्या गाड्यांवर हल्ले केले, फायर ब्रिगेडची गाडी आली ती देखील जाळून टाकली. त्यामध्ये एका ठिकाणी दर दिवशी 100-150 बाईक उभ्या असतात, मोटरसायकल पार्क असतात, पण नताभाऊ तिथे एकही गाडी नव्हती त्यांची पार्किंग. म्हणजे पूर्णपणे पूर्वनियोजित हा असा प्रकारचा एक समाजकंटकाने त्या दिवशी कालचा जो आहे तो कट केलेला आहे. आणि म्हणून या संपूर्ण ह्याच्यामध्ये चिटणीस पार्क, हंसापुरी, मोमिनपुरा, महाल या भागामधला हा सगळा प्रकार आहे. आणि यामध्ये खऱ्या अर्थाने तिथल्या काही महिलांची देखील आपण टीव्हीमध्ये देखील मुलाखत पाहिली असेल आणि खऱ्या अर्थाने त्या भागामध्ये अतिशय दंगल सदृश्य असं परिस्थिती निर्माण झाली होती. लोक जीव मुठीत घेऊन तिथं थांबले होते आणि पोलीस आल्यानंतर पोलिसांवर देखील ज्या प्रकारचा हल्ला केला तो हल्ला अतिशय दुर्दैवी होता. खरं म्हणजे पोलीस हे कायद्याचे रक्षण करते आहेत, ऊन वारा पाऊस कधी काही पाहत नाहीत, त्यांना सण वार उत्सव काही नसतात आणि ते आपल्या जीवाची बाजी लावून तिथे कायदा सुव्यवस्था आणि लोकांचं नागरिकांचं रक्षण करायला उभे असतात. पण पोलिसांवरच जेव्हा सोडा बाटल्या, तलवारी, दगडविटा, पेट्रोल बॉम्ब हे टाकण्याचं जेव्हा धाडस लोक करू लागतात तेव्हा मग या लोकांच्या बाबतीमध्ये देखील हे लोक कोण आहेत, कुणाचे समर्थक आहेत याचा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, गेल्या काही दिवसामध्ये आता अंबादास दानवे म्हणाले की काही लोक जे आहेत त्याच्याबद्दल अफवा करतायत, पण मला एक सांगायचं आहे, मला एक विचारायचं आहे, हा औरंगजेब लागतो कोण? हा कोणाचा कोण आहे? हा औरंगजेब या महाराष्ट्राचा घास घ्यायला आला. औरंगजेब हा देशावरचा आक्रमक आहे, त्याने लुटारू आहे आणि त्यामुळे तो औरंगजेब हा औरंग्या लुटारू आहे अंबादास. आणि खऱ्या अर्थाने सभापती महोदय, तो जेव्हा आला त्यावेळेस हिंदू देवतांची मंदिरं मोडून तोडून टाकली. कुणी त्याला म्हणाला खाली कुशल प्रशासक होय, छत्रपती शिवाजी महाराजांची आणि त्याची बरोबरी केली होती. त्यावेळेस खालच्या सभागृहातल्या अबू आझमीला मी बरोबर त्याला उत्तर दिलं. दुसऱ्यांदा त्यांनी शंभूराज आणि संभाजीराजे आणि छत्रपती आपले हा औरंगजेब याची बरोबरी केली. म्हणाला कुशल प्रशासक आहे, चांगला प्रशासक आहे, त्यांनी हे केलं ते केलं. अरे असं बोलताना लाज तरी वाटली पाहिजे. हा खऱ्या अर्थाने हा आपल्या स्वराज्यावर चाल करून आलेला, स्वराज्याचा घास घ्यायला आलेला हा औरंग्या, हा मंदिरं तोडली त्यांनी, आया अब्रूंची लक्तर हे केली, आया बहिणींची अब्रू लुटली, संभाजीराजे सापडत नव्हते, त्यांना निष्पाप लोकांचे बळी घेतले, रक्ताचे पाट वाहिले. आणि अशा या औरंग्याचं उदात्तीकरण करणं काय? आणि म्हणून या ठिकाणी याचं उदात्तीकरण थांबावं. जे लोक आज मागणी करतायत, जे लोक मागणी करतायत, मग ते विश्व हिंदू परिषद असेल, कोणी असतील, यांची मागणी चुकीची आहे का? बिलकुल नाही. आणि म्हणून आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अनेक देशांनी जे जे आक्रमणकारी होते त्यांच्या खुणा पुसून टाकल्या आणि ज्यांनी शौर्य गाजवलं त्यांच्या खुणा ज्या आहेत या तिथून ऊर्जा आणि प्रेरणा घेण्यासाठी ठेवल्या. आपल्या ब्रिटिश सरकारच्या काळात इथं ब्रिटिशचं स्टेशनचं आपण व्हिक्टोरिया टर्मिनस होतं, त्याचं छत्रपती शिवाजी महाराज केलं. या ठिकाणी एअरपोर्टचं नाव बदली केलं, आपण काळा घोडा काढला, आपण किंग एडवर्डचा पुतळा काढला. मग हे जर आहे तर संभाजीनगर आपण केलं, अहिल्यानगर आपण केलं, आपण हे धाराशिव केलं, आपण हे सगळं केलं. आणि मग मला एक सांगा, खऱ्या अर्थाने या ठिकाणी जेव्हा हा ज्यांनी शंभूराजांचा अनन्वित छळ केला, ज्यांनी त्यांची नखं कापली, खेचली, त्यांनी त्यांची चामडी सोलली, त्याच्यावर ते उकळतं तेल टाकलं, ती मीठ चोळलं, डोळे लाल लाल शिगांनी ज्या त्यांनी फोडले, जीभ कापली, अशा शंभूराजांचा अपमान अत्याचार करून धर्म बदलत नाही म्हणून बलिदान त्यांनी दिलं आणि त्यांचे तुकडे तुकडे केले. आणि असं केल्यानंतर काही लोक म्हणतात, काही लोकांनी ते काय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि औरंगजेबाची तुलना केली, म्हणाले क्रूर प्रशासक आहे काय? अरे कुठला क्रूरपणा त्यांना दिसला त्यांच्यामधला? त्यांचा काय, त्यांचे काय डोळे काढले का? त्यांचे काय जीभ काढली का? त्यांचे काय कातडी सोलली का? त्यांचे काय नख कापले? काय केलं? अरे काय बोलायचं, कोणाची तुलना कोणी करायची? आणि म्हणून माझं सभापती महोदय एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी जे औरंग्याचं उदात्तीकरण करतायत ते थांबलं पाहिजे आणि ज्यांनी उदात्तीकरण खाली केलं त्यांना निलंबित करण्याचं काम केलंय सरकारने, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आणि खऱ्या अर्थाने यामध्ये औरंगजेबाने